पुन्हा पुन्हा हे दाखवून देतो की मुलांना आपण म्हणजे सराव चांगला होतो, बरोबर आहे का? हे सगळ्या घटना इथं हुक लावल्यानंतर हा मजा नाही सगळा. आता इथे काय केलं, दोन चार आहे, चार आणि दोन, एकशे दोन आहे, एकशे चार आहे, इथे एक आणि चार, म्हणजे एकशे चार इथे येईल. तो लिहून काढला आणि करेक्ट आपण बघून चेक करून पुसून टाकायचं की सराव करून भरपूर सराव करण्यासाठी. ह्याला पण ते डोळा कम्प्लीट प्रत्येकाला डोळा करू
चकरक चीचा चो चकलोरम गंडो वंडो लकरकटम अक्को टक्को इडिगिडि गिडिगो इडिपाय विडिपाय चिकी चकचो गिली गिली मल सुलु सुलु मल मकरक हुकु बुकुरे टुकु बुकुरे चकलक बिक्को चिक्को सिली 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 गो बगडदुम जगडदुम चिकी चकचो.
ते तुमचंच आहे ना सर? हे हे तुमचं आहे ना? नाही,
<laughs>
ओके.
सर, ही हे साहित्य बघितलं नाही, हे साहित्य वाचलं बघा सर, हे बघा सर, हे
नको नको, तुझा
हे बघितलंय
मी अजून घेतो, मी अजून घेतो.
इथे आहे.
नाही, कोण नाही, आता संपला. नाही, शेवट नाही. एकदा.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। हे देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं। हो हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले। सापा धारे गारे गामा पासा बम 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 बोले, ए बम चिक बोले, और मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोल रे, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोल रे। भला मछलियां भी क्यों उड़ती नहीं?
रेन वॉटर हार्वेस्टिंग केलेलं आहे, म्हणजे तलावातील पाणी जिल्हा आणि तेच आपण इथे शुद्धीकरण करून.
तर पूर्वीच्या गाळण पद्धतीनं ते खाली येत राहील. पण मॅडम मला
हा, हे आपण जनावरांना सुद्धा वापरू शकतो पिण्यासाठी.
मला एक फक्त सांगा,
हे हिरवळीचं खत म्हणून आपण वापरू शकतो. म्हणजे आपली पीक म्हणजे मातीचा जो पोत आहे तो आहे तसा राहतो. त्याच्यानंतर आम्ही काय करतोय, गांडूळ पाणी निर्मिती करतोय. गांडूळ पाणी निर्मिती म्हणजे काय, तर याच्यामध्ये खाली मोठे खडे टाकलेले आहेत. एक छोटा एवढा माठ घेतला तर त्याचा पाव भाग हा खडे आणि विटांचा चुरा घालायचा. निम्मा भाग आहे तो राहिलेला तो शेणखत, आपलं जे गोबर गॅसमधून आउटलेट आलेलं आहे त्यात पाला पाचोळा, ते शेणखत आपण त्याच्यात घालणार आहे. मग ते शेणखत म्हणजे गांडुळाचं आवडतं खाद्य असतं. ते गांडूळ काय करतात, ते त्याचं खाद्य असल्यामुळे ते याच्यातून बाहेर येत नाही, ते आतच त्यांची प्रक्रिया करतात. आणि त्याच्यात आपण तीन दिवसानंतर याच्यात थोडं थोडं पाणी सोडायचंय फवारणी. आणि रोज एक समजा माठाचं प्रमाण घेतलं तर एक पाव लिटरच पाणी रोज काढायचं गांडूळ पाणी. आणि हे गांडूळ पाणी आहे याचा रंग असा आहे, म्हणजे याचा म्हणजे हे याची मर्यादा म्हणजे हे दहा वर्षापर्यंत टिकते, हे खराब होत नाही. किंवा किडनीचे विकार, हृदयरोग अशा विविध आजारांना बळी पडत आहे. याचं कारण म्हणजे आपण जे शेतामध्ये पेस्टिसाइड्स वापरतोय, रासायनिक खतं वापरतोय, त्यामुळे आमची शेती आहे त्या शेतीचा पण कस कमी झालाय आणि त्या शेतीतून आलेलं उत्पन्न आम्ही खातोय, त्यामुळे आमच्या पण शरीरातला कस कमी झालेला आहे. थोडक्यात आमची सुद्धा प्रतिकारशक्ती कमी झालेली आहे, त्यामुळं अनेक रोगांना शरीर बळी पडू लागलेलं आहे. याच्यावर उपाय म्हणून भविष्यात आपल्या विद्यार्थ्यांना सेंद्रिय किंवा नैसर्गिक शेती कशी करावी याची माहिती व्हावी या दृष्टीने मी हे मॉडेल बनवलेले आहे. तर नैसर्गिक शेतीच्या अनेक पद्धती आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची पद्धत म्हणजे रोटेशन पद्धत. रोटेशन पद्धतीमध्ये आम्ही एकच पीक दरवर्षी घेत नाही, तर आलटून पालटून पिकं घेतो, म्हणजे फेरपालन.
म्हणजे पिकांचे फेरपालन
तर त्याच्यामुळे जमिनीचा कस आहे तसा टिकून राहतो आणि पिकाची म्हणजे उत्पादन क्षमता सुद्धा वाढते. दुसरी पद्धत म्हणजे सेंद्रिय खतांचा वापर.
या शाळेमधील जे विद्यार्थी स्वयंसेवक म्हणून नेमणी नेमणूक केली आहे, स्वयंसेवक म्हणून नेमणूक केली जे ते विद्यार्थी माझ्याशी संपर्क साधायचा,
मग सेंद्रिय खतं तयार करण्यासाठी आम्ही इथं गाईचा मुक्त गोठा केलेला आहे. देशी गाय आहे, अनेक जनावर आहेत, पडते त्याच्यापासून कंपोस्ट खत निर्मिती केलेली आहे.
स्लरीपासून
करते सरांशी संपर्क साधायचा आहे.
हा, बाहेर पडणारा आउटलेट. त्याच्यानंतर इथं त्याच्याबरोबर जोड व्यवसाय म्हणून कुक्कुटपालन केलेलं आहे.
स्वयंसेवक म्हणून या शाळेतील लहान विद्यार्थ्यांची नेमणूक केली आहे, ते विद्यार्थी माझी भेट घेतील.
कुक्कुटपालनापासून आपण इथं कोंबडीचं खत आपल्याला मिळतं, त्याचबरोबर आर्थिक फायदा सुद्धा होतो.
आपल्याला दुपारच्या भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी पास आवश्यक आहे, ते पास माझ्याकडे घेऊन जायचे आहे, त्याशिवाय ग्राउंड मिळणार नाही.
त्याच्यानंतर इथं शेळी पालन केलेलं आहे. शेळीपासून आपण लेंडी खत मिळवू शकतो. ही सर्व सेंद्रिय खत आपण इथं आपल्या शेतीमध्ये वापरू शकतो. तर ही देशी गाय पाळल्यामुळे देशी गाईचं जे गोमूत्र आहे त्याचा हा फवारणी
प्रत्येक विद्यार्थ्यांनी सर्व विद्यार्थ्यांना भोजनाचा पास दिलेला आहे.
शेतात
पंप आहे. देशी गाईचं गोमूत्र आपण कीटकनाशक म्हणून फवारू शकतो.
सर्व विद्यार्थ्यांना सूचना की आपलं भविष्य जर झालं असेल
बरोबर आहे.
हो,
तर दुपारी दीड वाजता भोजन सुरू होणार आहे. तर दुपारी दोन दीड वाजता आपण भोजनासाठी वरती पास जमा करून मग भोजनासाठी जायचं आहे.
देशी गायच आहे आमच्या शेतात, त्यामुळं तर देशी गाईचं गोमूत्र आपण म्हणजे अतिशय प्रतिजैविके त्याच्यामध्ये जास्त असतात, त्यामुळे पिकाचं उत्पन्न वाढण्यासाठी मदत होते.
पास नसेल तर आपल्याला भोजन देणार नाही. त्यामुळे आपण दादांना आपला पास जमा करायचा आहे आणि मग व्यवस्थित पोट भरून जेवायचं आहे. जेवण करत असताना आपला उपवास आहे की आपणास किती लागतं तेवढंच अन्न आपल्या ताटामध्ये वाढून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर हे हिरवळीचं खत म्हणजे आपण शेतामध्ये पीक घेतो त्याच वेळी जी मोकळी जागा असते त्याच्यामध्ये आपण ताग किंवा मोहरी असं जर
एक्स्ट्रा वाढून घेऊन.